हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. माझ्या सगळ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप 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 स्वागत आहे. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ आहे स्वामींचे अकरा गुरुवार कसे करायचे. सगळ्यात महत्त्वाचे, स्वामींचे अकरा गुरुवार कोण करू शकतं? तर सगळे करू शकतात. घरातील स्त्री, पुरुष, मुलं, वयोवृद्ध कोणीही करू शकतं. ज्यांना लिहिता वाचता येतं हे सगळेजण हे स्वामींचे अकरा गुरुवार करू शकता. बघा, काही ठिकाणी असं म्हटलं जातं पौष महिन्यात व्रताला सुरुवात करायची नसते, पण असं काही नाही. कोणत्याही महिना वाईट नसतो. आपण अकरा गुरुवार, नऊ गुरुवार, गुरुचरित्र पारायण सगळं काही करू शकतो. हे जे नियम आहेत ते माणसांनी बनवलेले आहेत. सो कोणत्याही महिन्यात आपण व्रत पारायण करू शकतो. मनात अशी कोणतीही चिंता आणू नका. स्वामींची सेवा कोणत्याही दिवशी तुम्ही करू शकता. बघा, कोणत्याही गुरुवारपासून व्रताला सुरुवात करावी आणि हे जे व्रत आपण करणार आहोत ते मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला संकल्प करायचा आहे आणि संकल्प हा फक्त म्हणजे पहिल्याच गुरुवारी करायचा असतो, प्रत्येक गुरुवारी करायचा नाही, हे लक्षात ठेवा. व्रताच्या पहिल्या गुरुवारी तुमच्या घराजवळ जर एखादं दत्त मन महाराजांचं मंदिर असेल किंवा स्वामी महाराजांचा मठ असेल तर तिकडे सकाळी तुम्हाला एक नारळ, खडीसाखर आणि अगरबत्ती घेऊन जायचं आहे. बघा, नुसतं नारळ खडीसाखर घेऊन जाणं म्हणजे संकल्प नाही, तर आपण ज्या इच्छापूर्तीसाठी हे व्रत करत आहोत हे निर्विघ्नपणे पार पडू द्या असे मंदिरात किंवा मठात जाऊन पाया पडून मुजरा घालून स्वामींना सांगायचं आहे. आणि त्यानंतर नारळ आणि खडीसाखर स्वामी महाराजांना अर्पण करायची आहे. सकाळी जर घाई गडबडीतून जाणं नाही जमलं तर तुम्ही दुपारी देखील जाऊ शकता. खडीसाखर नारळ घेऊन मंदिरात मठात जाऊन स्वामींना मुजरा घालायचा, स्वामींसमोर उभं राहायचं आणि स्वामींना हात जोडून विनंती करायची की महाराज, मी यासाठी हे व्रत करत आहे, तर माझी इच्छा पूर्ण करा आणि हे व्रत निर्विघ्नपणे पूर्ण होण्यास आशीर्वाद द्या. नंतर घरी यायचं. पण जर तुमच्या घराजवळ मंदिर, मठ काहीच नाही तर तुम्ही संकल्प घरी देखील करू शकता. पण एक मात्र सांगेन की आपल्या घरात स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असावी आणि स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ घरात असावा. स्वामी महाराजांची छोटी तरी मूर्ती किंवा फोटो असावा, कारण तुम्ही काय सेवा करताय हे स्वामी महाराजांना पण कळावं. आता बघा, दुसरा मुद्दा येतो की तो म्हणजे उपवास करावा का? तर उपवास करा असे कोणत्याही देवाने सांगितले नाही. निस्सीम भक्ती आणि सेवा एवढंच देवाला हवं असतं. आता उपवास आपण धरतो तर त्याचं वैज्ञानिक कारण असं आहे की आपल्या शरीराला आराम हवा असतो. बघा, आता तुम्ही उपवास केला नाही तरी चालेल, पण फक्त आणि फक्त सेवा करा. अगदी मनापासून स्वामींना हाक द्या, स्वामी जरूर तुमची हाक ऐकतील. अशी एक पण व्यक्ती नाही जिने अकरा गुरुवारचे व्रत केले आणि तिला अनुभव आले नाहीत. तुम्ही अकरा गुरुवार व्रत करा. अकरा गुरुवार व्हायच्या आतच तुमची कामे मार्गी लागतील, इच्छा पूर्ण होतील. इतकी महाराजांच्या सेवेत ताकद आहे. पण आपल्या मनात भक्ती पण तेवढीच पाहिजे की आपण आपल्या इच्छा महाराजांकडून पूर्ण करून घेऊ शकतो. आता सगळ्यात महत्त्वाचं, उपवास केला तर हरकत नाही आणि नाही केला तरी हरकत नाही. फक्त आणि फक्त मनापासून सेवा करा. आता सेवेला सुरुवात करताना प्रथम तुम्हाला काय करायचं हे सांगते. तर एक ते एकवीस स्वामीचरित्र सारामृताचे अध्याय वाचायचे आहेत आणि हे अध्याय गुरु गुरुवारच्याच दिवशी तुम्हाला एकाच बैठकीत वाचायचे आहेत. पण जर तुम्हाला काही अगदी अर्जंट प्रॉब्लेम झाला आणि तुमचे हे एक ते दहा अध्याय वाचून झालेले आहेत आणि तुम्हाला जिकडे प्रॉब्लेम झालेला आहे तिकडे जर जायचं आहे पण तुमचे एक ते दहाच अध्याय वाचून झाले तर तुम्ही जाऊ शकता, पण एकाच बैठकीमध्ये वाचण्याचा प्रयत्न करा. बरेच लोक नित्यसेवा करतात. नित्यसेवेचे तीन अध्याय वेगळे आहेत आणि स्वामींचे अकरा गुरुवार करतो त्याचे अध्याय वेगळे आहेत. म्हणजेच काय तर पूर्णच्या पूर्ण एक ते एकवीस अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. अकरा वेळा तारक मंत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे आणि अकरा माळी महाराजांचा जप तुम्हाला करायचा आहे. काही जणांना अजूनही तारक मंत्र म्हणजे काय हे माहीत नाही, तर तुम्ही गुगलवरती सर्च करू शकता किंवा यूट्यूबवरती तुम्ही पाहू शकता, तुम्हाला तिथे तारक मंत्र मिळून जाईल. तो तुम्हाला वाचायचा आहे. आणि ज्यांच्याजवळ माळ नाही त्यांनी पंधरा मिनिट स्वामी महाराजांसमोर बसायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशा जप करायचा आहे. म्हणजे अकरा माळी जप हा आपला पंधरा मिनिटात होऊन जातो. या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. उपवास नाही केला तरी चालेल, पण कृपया करून या सेवा तुम्हाला पूर्ण करायच्याच आहेत. या सेवा खूप प्रभावशाली व ताकद देणाऱ्या आहेत. नामस्मरणाचे फायदे हे अगणित आहेत. आपण असे मानतो आणि स्वामीचरित्र सारामृताची तर ताकद इतकी मोठी आहे ना की तो एखाद्याचे आयुष्य बदलून टाकू शकतो. दिसायला ग्रंथ तसा फारच छोटा आहे, पण त्याची ताकद मात्र खूप मोठी आहे. चला तर आता महत्त्वाचं म्हणजे काय, मांडणी कशी करायची. आता मांडणी खूप काही अशी नाही आहे. महाराजांच्या फोटोला हार घालायचा, फुलं व्हायची, शंख घंटी ठेवायची. त्यानंतर आपण जी साखर ठेवतो ती काही चांदीचीच वाटी असावी असं काही नाही, एखाद्या छोट्या वाटीत देखील तुम्ही साखर ठेवू शकता. त्याच्या बाजूला एक पाण्याचा लोटा ठेवायचा आहे. उपवास कसा करायचा, तर दोन्ही टाईम तुम्ही निर्जळी उपवास करायचा नाही. सकाळी तुम्ही भगर खाऊ शकता, खिचडी खाऊ शकता, फलाहार घेऊ शकता. संध्याकाळी स्वामींना नैवेद्य दाखवून तुम्ही उपवास सोडू शकता. नैवेद्य हा यथाशक्ती दाखवू शकता. असं खूप काही नाही महाराजांना हेच लागतं, महाराजांना तेच लागतं. तुमची भक्ती प्रिय आहे. तुम्ही किती मनोभावे सेवा करता हे महाराज पाहत असतात. कितीतरी स्वामी भक्त आहेत की त्यांना पहिल्याच गुरुवारी अनुभव आलेला आहे. आता याचे नियम काय आहेत या अकरा गुरुवारचे, तर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करताय, तुम्हाला स्वामी महाराजांकडून खूप अपेक्षा आहेत. त्यांनी आपल्याला हे द्यावं, त्यांनी आपल्याला ते द्यावं, त्यासाठी थोडे आपल्याला देखील निर्बंध आहेत. संकल्पयुक्त पारायण करताय, सॉरी अकरा गुरुवार करताय, तर तीन महिने मांसाहार वर्ज्य. काही जण असं बोलतात की गुरुवार सोडून खाल्लं तर चालेल का, पण असं नका ना करू. जसं तीन महिने नॉनव्हेज खाल्लं नाही तर काय फरक पडणार आहे का? शुद्ध अंतःकरणाने सेवा करा, नक्कीच याचे फळ तुम्हाला शीघ्र मिळेल. त्याचबरोबर तीन महिने ब्रह्मचर्य पाळायचे का, तर नाही, फक्त गुरुवारच्या दिवशी ब्रह्मचर्य पाळायचे आहे. आता बघा, काही जणांचा प्रश्न असतो, आम्ही गावी जाणार आहोत, मग तिथे गुरुवार कसा करायचा? तर बघा, तुम्ही नोकरीनिमित्त गाव सोडून आलेले असता पुणे मुंबई या ठिकाणी, पण ते गावचं सासरचं घर तुमचंच असतं ना, मग तुम्ही तिकडे व्रत करू शकता. मासिक धर्म आल्यावर सेवा करायची नाही. आता अकराव्या गुरुवारी उद्यापन कसं करायचं? अर्थात तुम्ही अकरा मुलांना जेवू घालू शकता, हरकत नाही. तुम्ही एक जोडपं जेवू घालू शकता, हरकत नाही. जर मुलांना जेवू घालू शकत नाही तर तुम्ही गोरगरीब लोकांना दान करू शकता. कदाचित त्यांच्या रूपात महाराज येऊन तुमच्या घरातील प्रसाद ग्रहण करतील. हे पण नाही शक्य झालं तर मठात दान करा. यथाशक्ती तुम्हाला दान करायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला अकरा गुरुवार करायचे आहे. मी तुम्हाला अगदी मनापासून सांगते, तुमच्या आयुष्यात खूप दुःख त्रास आहेत, तुम्ही महाराजांची सेवा चालू करा. स्वामीचरित्र सारामृताच्या पोथी पठणाला सुरुवात करा. बघा, नक्कीच एक दिवस असा येईल की महाराजांसमोर काय मागावं हे तुम्हाला समजणार नाही, इतकं महाराज तुम्हाला भरभरून देतील. महाराजांची सेवा अगदी मनापासून करा. नि निश्चितच तुम्हाला याचे चांगले फळ मिळेल. तुमच्या मनात ज्या पण काही इच्छा असतील त्या पूर्ण होण्यास लवकर मदत होईल आणि तुम्हाला या अकरा गुरुवारचे शीघ्र असे फळ मिळेल. तर चला मग, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हेल्पफुल वाटला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या कुटुंबापर्यंत, मित्रमंडळींपर्यंत शेअर करा, म्हणजेच त्यांना देखील याचा फायदा होईल. सर्वांना श्री स्वामी समर्थ.